श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण मापाला आलेल्या प्रिन्सेस कट ब्लाऊजवरून कटोरी ब्लाऊज कसं कट करायचं हे पाहणार आहोत. कारण बऱ्याच वेळा काय होतं की कटोरीचं माप कसं घ्यायचं हे लक्षात येत नाही. तसेच एक ताईंनी मला कमेंट देखील केलेली होती. माझा एक व्हिडिओ होता कटोरी ब्लाऊज कटिंगचा, पेपर कटिंगचा, त्यामध्ये त्या ताईंनी कमेंट केली होती की तुम्हाला आधीच कसं कटोरीचं माप कळलं, पण कटोरीचं माप आधीच कळत नाही, तर आपण ते मापाच्या ब्लाऊजवरून सुद्धा घेऊ शकतो. फॉर्म्युला देखील आहे. जर तुमच्याकडे मापाचं ब्लाऊज असेल तर तुम्ही मापाच्या ब्लाऊजवरून कटोरीचं माप घेऊ शकता. जर तुमच्याकडे मापाचे ब्लाऊज नसेल तर तुम्ही तो फॉर्म्युला वापरू शकता. तर कशा पद्धतीने तो फॉर्म्युला आपण वापरणार आहोत हे या व्हिडिओत पाहणार आहोत. कारण हे ब्लाऊज प्रिन्सेस कट आहे, त्यामुळे आपल्याला कटोरीचं माप हे ब्लाऊजवरून घेता येणार नाही. तसेच मुंड्यामध्ये फुगा चुन्या येऊ नये म्हणून काय करावे, परत पाठीमागील जे गोल गळे असतात त्याचा गोल आकार छान येण्यासाठी कशा पद्धतीने आपण मार्किंग करायला हवं, हे सर्व ह्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. स्किप केला तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळणार नाहीत. कारण कसं होतं, प्रत्येक वेळा काय व्हिडिओ जितका ठरवला तितकाच होत नाही की हेच दाखवायचं किंवा हेच सांगायचं. कधी कधी काय होतं, खूप काही बोलता बोलता आपण गोष्टी सांगत असतो, त्यामधून देखील तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळतील ब्लाऊजविषयी. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. तर आता आपण चला व्हिडिओ पाहूया. हे पहा, मापाला आलेलं प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर आता या मापावरून आपल्याला कटोरी ब्लाऊज तयार करायचा आहे. तर त्यासाठी मी ते अस्तर घेतलेलं आहे. तर हा अस्तर आपला डबल फोल्ड आहे आणि फोल्डिंगची बाजूही माझ्याकडच्या साईडला आणि या तिन्ही साईडला आपले सुट्टे पदर येणार आहेत. तर आता आपण ब्लाऊजची जशी रेग्युलर मापं घेतो तशा पद्धतीने मी त्या ब्लाऊजचं सर्व माप घेतलेलं आहे. तर आता आपण इथे ब्लाऊजची उंची टाकूया. घडीकडच्या बाजूवरती आपल्याला उंची घ्यायची आहे. तर ब्लाऊजची उंची आपल्या 12.5 इंच आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी 1 इंच मिसळून आपण 13.5 इंचावर पॉईंट देणार आहोत. तर शोल्डर आपलं 5 इंच आहे आणि मुंडा 5.5 इंच आहे, कारण पाठीमागील गळा डीप असल्यामुळे आपण शोल्डरपेक्षा मुंडा अर्धा इंच जास्त घेतो. आणि इथे देखील 5 इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे आणि ही लाईन आपल्याला अशी आखून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची छाती आपल्या 31 इंच आहे, तर 31चा चौथा भाग हा 7.75 इंच होतो. तर 7.75 इंचावर इथे पॉईंट देऊया आणि मार्जिनसाठी इथे 2 इंच ठेवणार आहे, कारण हे लग्न न झालेल्या मुलीचं ब्लाऊज आहे आणि पुढे भविष्यात जाऊन त्या मुलीला हे ब्लाऊज खूप फिट व्हायला नको म्हणून मी मार्जिनसाठी 2 इंच ठेवलेलं आहे. तर या ब्लाऊजची कंबर 26 इंच आहे, तर 26चा चौथा भाग हा 6.5 इंच होतो. तर 6.5 इंचावर एक पॉईंट देऊया आणि पाठीमागील टाचासाठी आपण 1 इंच घेणार आहोत आणि मार्जिनसाठी इथे देखील आपल्याला 2 इंचच घ्यायचं आहे. जितकं आपण छातीमध्ये मार्जिन घेतलेलं आहे तितकंच आपल्याला कमरेमध्ये देखील मार्जिन घ्यायचं आहे. इंची आणि ही मार्जिनची लाईन आपण आखून घेतलेली आहे.
तर गळा रुंदी आपण 2 इंच घेतलेली आहे. पुढील गळ्याची लांबी आपली 5 इंच आहे, तर 5 इंचावर एक असा पॉईंट द्यायचा आहे आणि मार्जिनसाठी आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे एकूण आपल्याला 6 इंच घ्यायचा आहे. तर इथे एक पॉईंट द्यायचा आहे. तर हे दोन आपले पॉईंट झाले. हा पॉईंट देखील आपल्याला लागणार आहे. तर इथे वरच्या साईडला गळा रुंदी आपण 2 इंच घेतलेली आहे, तर खालच्या साईडला आपण गळा रुंदी 2.25 इंच घेणार आहोत, पाव इंच जास्त घेणार आहे. आणि ही लाईन आपण आखून घ्यायची आहे आणि इथे असा गळ्याचा गोलसर आकार काढून घ्यायचा आहे. तर आता इथे आपण मुंड्याचे माप देऊया. तर मुंड्यासाठी मी इथे 1.25 इंचावर एक पॉईंट देणार आहे. 1.25 इंचावर पॉईंट दिला, तसा टेप खाली ओढायचा आहे आणि 0.75 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी. आणि इथून असा आपल्याला हा आकार काढून घ्यायचा आहे मुंड्याचा. तर हा मुंड्याचा आकार आपण इथे काढून घेतलेला आहे. हा असणार आहे आपल्या पाठीमागील भागाचा मुंड्याचा आकार आणि हा आहे आपल्या पुढील भागाचा मुंड्याचा आकार. थोडासा किंचित बाहेरून घेतलेला आहे, जास्त घेतलेला नाही, कारण अशा पद्धतीने थोडासा बाहेरून जर तुम्ही घेतला तर तुमच्या मुंड्यामध्ये चुन्या किंवा घोळ येत नाही. तर आता इथे आपण क्रॉसपट्टी घेणार आहोत. तर मी क्रॉसपट्टी 3 इंचाची घेणार आहे. तर खालच्या साईडला इथे, तर ह्या साईडला मी 3 इंचावर पॉईंट दिला, तर ह्या साईडला आपण अर्धा इंच कमी म्हणजे 2.5 इंचावर पॉईंट देणार आहोत. ही मार्जिनची लाईन आहे आणि ही फिटिंगची लाईन आहे. तर फिटिंगच्या लाईनवरती इथून इथे 2.5 इंचावर आपण पॉईंट देणार आहोत आणि ही अशी तिरकी लाईन देखील आपण आखून घ्यायची आहे. तर आता मेन पॉईंट आहे आपला कटोरीचं माप घ्यायचं. तर आता आपल्याकडे मापाला ब्लाऊज हे प्रिन्सेस आहे आणि आपल्याला करायचे आहे कटोरी. तर कशा पद्धतीने कटोरीचं माप घ्यायचं? तर आपल्या ब्लाऊजची जितकी छाती आहे त्याचा आपल्याला 6वा भाग काढायचा आहे. जर तुमच्याकडे मापाला ब्लाऊज नसेल तर छातीचा 6वा भाग काढायचा आणि जर तुमच्याकडे मापाला ब्लाऊज असेल तर मी तुम्हाला दुसरं कटोरी ब्लाऊज दाखवते. हे जर कटोरी ब्लाऊज आहे, अशा पद्धतीने जर तुमच्याकडे मापाला कटोरी ब्लाऊज आलेला असेल तर इथून ही जी लुक्कपट्टी आहे त्याची अर्धी म्हणजे निम्मी इथंपर्यंत येईल, हे 5.5 इंच. अशा पद्धतीने आपण माप कटोरीचं लिहून घ्यायचं आहे. तर हे आहे, हे पूर्ण 6 इंच आहे, पण आपल्याला ही निम्मच घ्यायचं आहे इथंपर्यंत, म्हणजे आपण 5.5 इंच घेणार आहोत. हे सांगण्याचं कारण म्हणजे एका ताईंची कमेंट आलेली होती की तुम्हाला कटोरी आधीच कशी काय कळाली, तर त्यांना देखील हा व्हिडिओ उपयोगी ठरेल, त्यामुळे मी कटोरीचं देखील माप घेऊन सांगितलेलं आहे. तर इथं आपल्याला आता छातीचा 6वा भाग करायचा आहे. म्हणजे आपल्या ब्लाऊजची छाती 31 आहे, तर त्याला 6ने भागल्यानंतर म्हणजे त्याचा 6वा भाग 5 पॉईंटवर 1 किंवा 2 असं येतं, तर आपण बरोबर 5 इंच घेणार आहोत. तर इथे मी कटोरी 5 इंच घेतलेली आहे. तुमच्या ब्लाऊजची छाती 30 आणि 31 असेल तर तुम्ही 5 इंच कटोरी घेऊ शकता. जर 32-33 असेल तर तुम्ही 5.25 इंच घेऊ शकता आणि त्याचा 6वा भाग देखील त्या पद्धतीनेच येतो. थोड्या अगदी किंचित अशा अंतराचा फरक होतो, तितकं चालू शकतं. तर आता इथे मी हा 5वर पॉईंट दिलेला आहे. तसेच हा जो खालच्या मुंड्याचा आकार आहे इथून आतल्या साईडला आपल्याला 2.5 इंचावर पॉईंट द्यायचा आहे.
तर हे कटोरीचं मार्किंग, हे 2.5 इंचाचं मार्किंग आणि हे गळ्याचं जे पहिलं आपण 5 इंचाचं मार्किंग केलं ते मार्किंग, हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचं आहे आणि आपण कटोरीचा आकार काढून घ्यायचा आहे. तर हे तिन्ही पॉईंट जर जोडून घेतला तर खूप छान आणि गोलसर असा कटोरीचा आकार येतो. तर ही माझी पद्धत तुम्हाला कशी वाटते मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर असा खूप छान असा गोलसर आकार येतो. आता आपण हा भाग फक्त साईडहून कट करून घ्यायचा आहे, कारण हे मधलं कट करायचं नाही, कारण हा आपला असणार आहे पाठीचा भाग. हे फक्त आपण ह्याच्यावरती मार्किंग केलेलं आहे, आपण हा पाठीचा भाग करणार आहे. तर आता मी तुम्हाला स्लीव्हचं कटिंग दाखवते. हा blouse piece already double fold होता, त्याला मी आणखीन एक घटी टाकलेली आहे, म्हणजे आपण चौबल फोल्ड करून घेतलेला आहे. तर इथे खालच्या साईडला कपडा थोडा वर खाली आहे, त्यामुळे मी एक लाईन आखून घेते. लाईन आखून घेतली, या लाईनीच्या वरती आपण बाहीचं माप घेणार आहोत. तर बाही आपण 3 इंचाची घेणार आहोत आणि मार्जिनसाठी अर्धा म्हणजे आपण 3.5 इंचावर पॉईंट देणार आहोत. आणि इथे आपण फक्त 1.5 इंचावर एक असा पॉईंट देणार आहोत आणि छोटीशी अशी लाईन आखून घ्यायची आहे. ही लाईन तुम्ही कंटिन्यू देखील करू शकता किंवा इथून देखील तुम्ही उंचीचं माप घेऊ शकता. तर मी इथे देखील 3.5 इंचावर एक पॉईंट देऊन लाईन आखून घेतलेली आहे थोडीशी, कारण आपल्याला मुंडाखुलीसाठी ते सोपं पडेल. तर मुंडाखुली कशी घ्यायची पहा. तर ह्या दोन्हींच्या सेंटर मी तर अशा पद्धतीने आपल्याला उंचीच्या ठिकाणी टेप ठेवायचा आहे आणि असा फोल्ड करायचा आहे. हे पहा, जो सेंटर येतो ते असणार आहे आपली मुंडाखुलीची लाईन. इथे देखील तुम्ही ह्या साईडला तुम्ही तसं केला तर तुम्हाला अगदी सोपं जाईल. हे पहा, तर हा सेंटर आहे, ही आपली असणार आहे मुंडाखुली. तर ही आपली मुंडाखुली निघालेली आहे. आता आपण हे मार्किंग केलेला भाग घेतलेला आहे. आता इथे पहा, जी आपली फिटिंगची लाईन आहे तिथून टेप ठेवायचा आहे आणि असा गोल फिरवत टेप आपल्याला शोल्डरपर्यंत घ्यायचा आहे. तर इथं आलेलं आहे आपलं 8 इंच. तर आता आपली बाही रुंदी असणार आहे 8 इंच. तर इथून हे 8 इंच म्हणजे 8 इंचावर असा ह्या पॉईंट द्यायचा आहे. तर हा पॉईंट दिला, ह्या पॉईंटपासून इथंपर्यंत आपल्याला तिरकी लाईन आखायची आहे, पण अशी सरळ तिरकी लाईन न आखता थोडासा गोलसर आकार देऊन आखायची आहे, म्हणजे आपल्या बाहीचा आकार अगदी व्यवस्थित आणि छान येतो. हे पहा, तर हा आपण बाहीचा अशा पद्धतीने आकार काढून घेतलेला आहे आणि इथून पुढे आपल्याला 2 इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे, कारण आपण छातीमध्ये 2 इंच मार्जिन घेतलेलं आहे, म्हणून आपण बाहीमध्ये देखील मार्जिन 2 इंचच घेणार आहोत. दंडघेर हा 5.75 इंच आहे, तर 5.75 इंचावर एक पॉईंट दिला आणि 2 इंच आपण मार्जिनसाठी घेतलेला आहे. तर ही देखील मार्जिनची आणि फिटिंगची लाईन आखून घेतलेली आहे आणि इथून इथंपर्यंत जे अंतर येतं त्याचा सेंटर काढायचा आहे. आणि सेंटरपासून खाली आपण अर्धा इंचावर एक पॉईंट दिलेला आहे आणि इथे आपण बाहीच्या पुढच्या भागाचा आकार काढून घ्यायचा आहे. तर आता मी बाही कट करून घेते.
तर हे पहा, तर अशा पद्धतीने आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. तसेच हे जिथे सेंटर येतो तिथे अशा कात्रीने आपल्याला कट मारून घ्यायचं आहे, म्हणजे नॉचेस मारून घ्यायचे आहेत. परत जिथे आपण बाहीच्या पुढच्या भागाचा आकार देतो तिथे देखील अशा पद्धतीने नॉच मारून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपली बाही उलटसुलट होत नाही. तर आता आपण साईड पीस कटोरी काढून घेऊया. तर माझी कटोरी आणि साईड पीस काढण्याची अगदी सोपी पद्धत आहे. तर हे आपण मार्किंग केलेला भाग आहे, हा फक्त ह्या ब्लाऊज पीसावरती अगदी व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे, जेणेकरून कुठेही आपल्याला कमी जास्त किंवा जोड वगैरे यायला नको. तर इथे मी असा ठेवून घेतलेला आहे आणि फक्त आपल्याला शोल्डरच्या ठिकाणी एक लाईन आखून घ्यायची आहे, मुंड्याच्या ठिकाणी एक लाईन आखून घ्यायची आहे आणि ही साईडची जी लाईन आहे त्या पूर्ण आखून घ्यायची आहे. आणि ह्याच्यावरती आपल्याला हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे, जसं आहे तसं आपल्याला साईड पीस मिळणार आहे. हा आपल्याला साईड पीस मिळालेला आहे. हे पहा, तुम्हाला दिसत नसेल तर मी असे मार्क थोडं. आता आपण साईड पीस कट करून घेणार आहोत. फक्त 2 मिनिटात तुमचं कटिंग होणार आहे. तर याच माझ्या अगदी सोप्या पद्धतीने आपण कटोरी देखील काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी ह्याच्यावरती हा भाग ठेवून घेणार आहे, पलटी करून घेणार आहे. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, कटोरी आपल्याला नेहमी अशा तिरक्या भागामध्ये घ्यायची आहे. त्यामुळे मी ह्या तिरक्या भागामध्ये मी अशा पद्धतीने देखील ठेवू शकले असते, पण आपल्याला कटोरी तिरक्या भागामध्ये घ्यायचं आहे म्हणून मी हे अशा पद्धतीने ठेवून घेणार आहे. तर ही फोल्डिंगची बाजू आहे तिकडे एक लाईन आखून घ्यायची आहे. हे पहा, आणि ह्याच्यावर देखील हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे. आणि प्रेस केल्यानंतर आपल्याला कटोरी देखील जशी आहे तशी मिळालेली आहे. आता आपण कटोरी वाढवून घेऊया. तर पहा, ह्या साईडला आपण 1.25 इंचावर पॉईंट देणार आहोत आणि या साईडला देखील 1.25 इंचावर एक पॉईंट देणार आहोत आणि ही अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि या दोन्हींचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे, म्हणजे मध्ये काढायचं आहे. सेंटरपासून खाली आपल्याला 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि इथून अशी तिरकी लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. आणि जो कटोरीचा गोलसर भाग आहे इथे आपल्याला अर्धा इंचावर असा पॉईंट द्यायचा आहे आणि तिथून आपल्याला गोलसर आकार अर्ध्या इंचापासून ते 1.25 इंचापर्यंत घ्यायचा आहे. आणि इथून इकडे 0.25 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि इथून खाली आपल्याला सरळ तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर ही कटोरी देखील आपली झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया.
कटोरी आपली कट करून झालेली आहे. आता आपण क्रॉसपट्टी कट करूया. तर क्रॉसपट्टी आपण 3 इंचाची घेतलेली होती, तरी ते आपण अर्धा इंच वाढवून घेणार आहोत, म्हणजे आपण 3.5 इंच घेणार आहोत. तर मी ह्या साईडला 3.5 इंच घेतलं आणि ह्या साईडला आपण 3 इंच म्हणजे ह्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी 3 इंचावर पॉईंट दिला आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आहे. हे अस्तरचं ब्लाऊज पीस असल्यामुळे मी अशी सिंगल क्रॉसपट्टी काढत आहे, कारण आपल्याला साडीतली एक क्रॉसपट्टी मिळणार आहे. जर हे तुमचं बिना अस्तरचं ब्लाऊज असेल तर ही आता डबल फोल्ड आहे, तर ह्याचा तुम्ही असा चोबल फोल्ड करू शकता आणि जसं मी आत्ता मार्किंग केलं 3 इंचामध्ये अर्धा इंच वाढून तसं सेम मार्किंग करू शकता, फक्त आपल्याला चोबल काढायचं आहे इतकंच. हे आता आपण सिंगल पट्टी काढून घेत आहोत. हे जे आपण पुढच्या भागाचं मार्किंग केलेलं आहे हा आपला पाठीचा भाग असणार आहे. त्याच्या बॅक साईडला मी पाठीमागील गळ्याचं मार्किंग करून घेते. गळा रुंदी आपण 2 इंच घेतलेली आहे आणि मागील गळा आपण 9 इंच म्हणजे मार्जिनसोबत 9.5 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. वरच्या साईडला 2 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, तर खालच्या साईडला मी 1 इंच वाढवून म्हणजे 3 इंचाची गळा रुंदी घेणार आहे आणि ही देखील अशी लाईन आखून घ्यायची आहे तिरकी. मी हे दोन्ही लाईनी आखलेल्या आहेत कारण तुमच्या लक्षात यावं म्हणून, ही देखील आणि ही देखील. आणि इथून आपल्याला 0.75 इंचावर पॉईंट द्यायचा आहे असा, आणि असा गोलसर कटोरीचा आकार घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने गोलसर आकार काढायचा, बाकी काही करायचं नाही. आणि हा कटिंग केला तर अगदी तुमचा एकदम परफेक्ट आणि छान गळा निघणार आहे. तर हे आता आपलं ब्लाऊजचं पूर्ण सर्व कटिंग झालेलं आहे. मी तुम्हाला ह्याचं साडीतल्या कपड्याचं कटिंग दाखवणार नाही, हे फक्त तुमच्या लक्षात येण्यासाठी प्रिन्सेसवरून कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करते लक्षात येण्यासाठी हा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला का हे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.